घरोघरी गौरी महालक्ष्मींचं विधिवत पूजनाने घुमले मांगल्याचे सूर. गणपती पाठोपाठ गौरी अर्थात महालक्ष्मीचं आगमन होतं. रविवारी महालक्ष्मीचं हिंदू धर्मातील घरोघरी आगमन झाल्यानंतर महालक्ष्मी बसवण्याचा मुहूर्त हा सायंकाळी 6 वाजेनंतर होता. त्यामुळे अनेकांनी मुहूर्त साधला. दुसऱ्या दिवशी विधिवत पूजा करण्यात आली. यानिमित्त 16 प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य दाखवण्यात आला. सायंकाळी जेवणाचं आयोजन केलं होतं. महालक्ष्मीसाठी प्रत्येक घरात मोठे मखर उभारण्यात आले होते. विविध पडदे, माळा, रंगीत कागदाचा वापर करून सजावट करण्यात आली होती. मखराच्या वरच्या बाजूला फुलोरा तयार करण्यात आला होता. महालक्ष्मीला 16 प्रकारच्या भाज्या, चटणी, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. यानंतर सामूहिकरित्या महालक्ष्मींची आरती करण्यात आली. महालक्ष्मीचं आगमन आणि आज पूजनाने सर्वत्र आनंदी वातावरण होतं. महालक्ष्मी पूजनाची शतकानुशतकांची परंपरा आहे. ही परंपरा आजची ही पिढी मोठ्या भक्तिभावाने जोपासतीये. मोठ्या प्रमाणावर महालक्ष्मी पूजनाचा सण ग्रामीण भागासह शहरातही श्रीमंतांपासून गरिबांपर्यंत सर्वच जण आपापल्या परीने हा सण साजरा करतात. गणेशोत्सवात येणारा हा सण महत्त्वाचा समजला जातो, अशी बोलकी प्रतिक्रिया अश्विनी कोकाटे यांनी दिली आहे. तर एकीकडे विघ्नहर्त्याची सर्वत्र उत्साह वातावरण स्थापना झाली आहे. असं असतानाच महालक्ष्मीचं आगमन, दुग्ध शर्करा योग, सुख, धनसमृद्धी प्राप्त होत असल्याचं सौ शीला कोकाटे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News चॅनलचे रिसोड तालुका प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे यांनी घेतलेली प्रतिक्रिया बघूया.
हिंदू संस्कृतीमध्ये गणपती बाप्पाच्या आगमनानंतर आज गौरीपूजन आहे आणि गौरीपूजन असल्यामुळे हिंदू संस्कृतीमध्ये याला खूप मान असतो. आज गौरीपूजन असल्याचं आज त्यांचा आज जेवणाचा हे चालू आहे आणि हा हिंदू संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचा सण आहे आणि तो कसा आणि का का साजरा केला जाते आज आपण यांच्याकडून जाणून घेऊ.
उत्साह पूर्ण महाराष्ट्रामध्ये गौरी आणि गणपती यांचा उत्साह खूप मोठा असतो आणि हे फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे. गणपती आले की लगेच गौरीच्या आगमनाची खूप उत्साह असतो सगळ्यांना. जसं आपण दिवाळीमध्ये महालक्ष्मी पूजन करतो तसंच हेही महालक्ष्मी पूजन खूप आनंदाने साजरा होतो महाराष्ट्रात.
दिवाळीच्या सणासारखा हा उत्सव साजरा केला जातो. गौराई म्हणजे सुख, समृद्धी, आनंदाचं प्रतीक आहे. त्यामुळे मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सगळ्यांना गौरी गणपतीच्या शुभेच्छा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.